फुलंब्री तालुक्यातील 111 राशन दुकानांची माध्यमातून 10,999 कार्डधारकांना होते लाखो क्विंटल धान्याचे वितरण होत असून या 226 शासकीय कर्मचाऱ्यांचे राशन बंद होणार असल्याचे देखील यावेळी समोर आले आहे.
फुलंब्री तालुक्यातील पुरवठा विभागामार्फत तालुक्यात विविध योजनांच्या माध्यमातून 111 स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून धान्य वितरण येत असून तालुक्यातील 2317 राशन कार्डधारकांच्या माध्यमातून 10,112 सदस्यांना धान्य मिळते. तर प्राधान्य कुटुंब योजनेच्या माध्यमातून 2327 राशन कार्डच्या धारकांना राशन मिळते. तर अंत्योदय कार्डधारकांना प्रत्येक राशन कार्डच्या माध्यमातून 35 किलो धान्य देण्यात येते. तर प्राधान्य कुटुंब योजनेच्या माध्यमातून प्रति लाभार्थी 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू याप्रमाणे लाभार्थ्यांना धान्य वितरण करण्यात येते. मात्र शासनाने नुकत्याच शासकीय कर्मचाऱ्यांनी राशन कार्डचा कुठलाही लाभ मिळण्यास नकार जाहीर केला. तालुक्यात एकूण 266 शासकीय कर्मचारी हे आतापर्यंत राशन दुकानात लाभ घेत असल्याचे आढळून आले असून यातून 266 शासकीय कर्मचाऱ्यांना आता यापुढे लाभ मिळणार नसल्याचे पुरवठा अधिकारी विजय सहाने यांनी सांगितले असून लवकरच स्वस्त धान्य दुकानदारांच्या जुन्या 2G POS मशीनऐवजी 4G POS machine येणार असून लवकरच त्या दुकानदारांना मिळतील. त्यामुळे दुकानदारांचा त्रास काही प्रमाणात देखील कमी होईल असे यावेळी सांगण्यात आले. Nandkumar Hapat, AIN News, Phulambri.